रामकृष्ण हरी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे सायमाल खंडाळा घाटात. संत तुकाराम महाराज पायी कोकण दिंडी निघालेली आहे. तर दिंडी करता आपला जेवण असतंय, पंगत असतंय आपली. तर आता तिकडे चाललेलो आहे आम्ही. चला, रामकृष्ण हरी. आपले जावई सोबत आहेत ना, इकडे निशान भाऊजी सोबत आहेत. तर मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे खंडाळा घाटात आणि आता दिंडी इथे पोहोचले, दिंडी भेटलेली आहे. आता दिंडी खंडाळा घाट चढून वरती आलेली आहे आणि दमली, सगळे वारकरी दमले ना आता. आता दिंडी जेवणाच्या ठिकाणी प्रस्थान करीत आहे. मित्रांनो, तर जेवणाच्या ठिकाणी आता दिंडी पोहोचलेली आहे. तर जेवणाची तयारी चालली.
हे बघा, पुन्हा ताई हे राग काढताना कसला तरी या पिठावर पिठावर राग करताना कसला तरी. तर मित्रांनो, आज उपवास आहे म्हणून छास बनवले उपवासवाल्यांकरता. आणि इकडं होळी निमित्त पुरणपोळीचं नैवेद्य चालू आहे. बॉक्स भरून बनवले ना, अजून चालू आहे. बघा समजलं? बघा पोळ्या. मित्रांनो, तर आता जेवायला सुरुवात झालेली आहे. चणा डाल, भात, बुंदी. हे बघा, बस बसले जेवायला समधी.
व्हिडिओ घेतो व्हिडिओ.
रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आता आलेलो आहे घरी, कारण की आज आहे होली म्हणून आज मी दिंडीला थांबलो नाही. आता थोड्या वेळात होलीवर जाऊ, पुढची व्हिडिओ होलीची. तर मित्रांनो, आता हे आमची पेणधर गावाची होली. आम्ही लई लेट आलो, 9:30 वाजल्यात इकडं. आणि तिकडं मॅची चालू आहेत, होली प्रीमियर लीग.
कानपोली संघाचे आबू फटके मारायला जोश येतोय. चिंत्या अरे अरे लेजंड संघ आबू मटण घेऊन आले. आकाश कुठे?
तुम्ही बघू शकता कसा जीत आता पाया पडत आहे.
डायरेक्ट पेनल्टी भेटेल, लय डेंजर येते. हा वा शिवम वा, गुड टीम. सँडी जरा एक थांब. एक, यो, यो, यो.
अरे तर मित्रांनो, आता इथं मॅचिंगचं सामना चालू आहेत, तुम्ही बघू शकता.
वाईट वाईट वाईट, असा कसा तो वाईट पण.
14+ versus young boys.
1000 रुपये तीन चौकार असो दोन ना एकला दोन धावा, चला एकला दोन धावा.
बघू शकता आता कशा एंट्री झाली आहेत मॅचीत.
पाटील बाहेरचे अलाव नाहीये, प्लीज. वैभव पाटील बाहेरचे अलाव नाही, एकला दोन धावा, चला बाहेरचे अलाव नाहीये, कोणी करायचा? हा पण हिमांशू येतो अंतिम.
दोनशे हिमांशू नेलकर, सामनावीर, सामनावीर हिमांशू नेलकर. रुपेश पाटील, man of the match कोणचे रे?
12 वाजायला आले तेव्हा होलीची तर आरती घेतली, त्यानंतर होली पेटवली.
देव जय देव जय शिवशंकरा, आरती हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण
हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे काल कोटी मोरेश्वरा, तुझा कोटी कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा मुखी. ज्या ज्या स्थळी वरदाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे, ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्रूपा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आता होलीतनं नारळ काढायची सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बघू शकता होळीचा आनंद कसा आमच्या गावात साजरा होत आहे. मॅच चालू आहे आणि होळीचे नारळ आणले काढून, तसा चालू झाले आता परत. बघा, एकमेकाला कलर लावता मित्र परिवार. आता आनंदी राहा.
हॅपी होली.
मित्रांनो, 14+ मॅच चालू आहेत ना, 12:30 वाजलेत. आता होळी जळून झालेली आहे आणि इकडे <laughs> बघू शकता.
14+ संघ चालले. निवृत्ती पाटील यांची आतून बाहेर गेलेला आहे.
बघू शकता, होलीचा आनंद मित्र मित्रांमध्ये चालू आहे. टाकला पाणी.
12 चेंडू आणि 9 धावांची गरज.
राजनी.
नवीन बॉलर 12 चेंडू 9. भोईर. 12 चेंडू आणि 9 धावांची गरज.
आहेत अवघदा आपला चौका षटकारांचा बादशाह, मॅन ऑफ the series या मॅचचा त्यांना भेटलेला आहे. Best of luck.
वांग्याला बाय. शिवसेना, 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 शिवसेना.
तर फायनल मॅच जिंकलेली झालेली इथे. बघा जल्लोष त्यांचा. आयोजकांचा सत्कार होत आहे इथे.
कधीतरी डोलोगर डोलोगर.
आयोजक, मेन आयोजक रुपेश पाटील यांचा सत्कार होत आहे. बघू शकता, जयेश नेरुलकर यांनाही सन्मानित करण्यात आलेला आहे. बेस्ट फिल्डर म्हणून ट्रॉफी देऊन आणि शूज देऊन सन्मान करतात अजय पाटील याला. बेस्ट फिल्डर ट्रॉफी आणि शूज. बेस्ट बॉलर म्हणून ट्रॉफी आणि शूज देऊन सन्मान करण्यात आलेला आहे अजय नेरुलकर याला. 3 नंबरचा क्रमांक आलेला आहे.
2 नंबरचा क्रमांक आलेला आहे आदर्श 11 संघाचा, त्यांनाही चषक देऊन सन्मानित करण्यात येत आहे. बेस्ट बॅट्समॅन म्हणून बंटीला सन्मानित करण्यात येत आहे. बेस्ट बॅट्समॅन आणि सायकल मिळाली सोनूला, मॅन ऑफ the series बघू शकता. बेस्ट बॅट्समॅन म्हणून man of the series cycle भेटलेली आहे सोनूला. VRCC kiwi 11 संघाचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्यांनाही ट्रॉफी दिलेली आहे. तर अशा प्रकारे होलीचा कार्यक्रम आता संपलेला आहे. होलीच्या मॅची पण संपलेल्या आहेत. आता फोटोशूट चालू आहे सगळीकडं, इकडं पण, तिकडं सायकलवाला. अभिनंदन.